Shiroli Sultanpur तालुका जुन्नर येथे चोरट्यांनी वृद्ध दाम्पत्यास मारहाण करून धाडसी घरफोडी केल्याची घटना घडली आहे. शिरोली सुलतानपूर या गावातील जगदाळे मळा येथे ही घटना रविवारी दिनांक 29 डिसेंबर रोजी घडली. त्यावेळी नारायणगाव पोलीस पेट्रोलिंग करीत होते. पेट्रोलिंग करीत असताना नारायणगाव पोलिसांना ही घटना समजली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी जखमी वृद्ध दाम्पत्यांना खाजगी रुग्णालयात दाखल केले, उपचारासाठी दाखल केले आहे. चोरट्यांनी घराच्या किचनच्या दरवाजाची कडी तोडून घरात प्रवेश करून वृद्ध नवरा बायकोला मारहाण करून घरातील लोखंडी कपाटातील ठेवलेले 5 ते 6 लाख रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम घेऊन पोबारा केला. तुकाराम गणपत आतकरी व त्यांच्या पत्नी जिजाबाई तुकाराम आतकरी असे चोरट्यांच्या मारहाणीत जखमी झालेल्या वृद्ध जोडप्याचे नाव असून त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. या घटनेबाबतचा गुन्हा नारायणगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार करीत आहेत. Bureau report, Zanzavat news, Shiroli Sultanpur.
तर मग यापुढे आता काय कारवाई झाली पाहिजे, या चोरांवरती काय कारवाई झाली पाहिजे, असं तुमचं काय मत आहे का?
आमचं मत असं आहे, आमचे चुलता चुलती म्हणजे आमच्या आईवडिलांच्या स्थानी आहेत ते, त्यांचं वय कमीत कमी एक 75 ते 80च्या दरम्यान व चुलत्यांचं वय आणि चुलतीचं वय एक 60-65पर्यंत आहे. तर या अशा म्हाताऱ्या लोकांना जरी असे अमानुषपणे मारहाण होत असेल तर त्याच्यावरती एक काहीतरी प्रशासनाने एकदम याच्यावरती काहीतरी असा आम्हाला एक न्याय मिळाला पाहिजे. जे काही कोणी चोरी केली असेल ते त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई झाली पाहिजे.
पोलीस स्टेशन त्यांच्यावरती कारवाई करणार आहेत, पोलीस स्टेशन शोध घेत आहे.
आमचं मत काय नाही बा, त्यांना पकडून अशी कुठलीही घटना परत इतरत्र आमच्या गावामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरात घडू नये आणि आरोपीला पकडणे पाहिजे हीच मागणी आहे आमची.
आरोपीला पकडलं गेलं पाहिजे.
दादा, तुम्ही काय सांगाल?
आरोपीला पकडलं पाहिजे आणि त्याच्यावर कठोर ती कारवाई केली पाहिजे.
सर, आज शिरवली या ठिकाणी एक घटना घडली, तर काय सांगाल आणि यापुढील जनतेला तुम्ही काय आवाहन कराल?
काल रात्री शिरोली या ठिकाणी 2-3 ठिकाणी या ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न झालेला आहे. तर सध्या अमावस्येचे रात्र आहे आणि अशा दिवसांमध्ये तसेच बाहेरनं या ठिकाणी भरपूर ऊसतोडीसाठी टोळ्या वगैरे आलेल्या आहेत. तर या कालावधीमध्ये निश्चित चोऱ्या आणि घरफोडीचं थोडंसं प्रमाण वाढत असते ह्या दिवसांमध्ये. तर रात्री देखील अशाच प्रकारे 2-3 ठिकाणी चोऱ्या घरफोड्या करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर मी नागरिकांना या ठिकाणी आव्हान करतो की आपण थोडं या 8-10 दिवसांमध्ये आपण सर्वांनी जागृत राहायचं आहे आणि जे ग्राम सुरक्षा दलाचे जवान आहेत, पोलीस पाटील आहेत, त्यांनी या ठिकाणी आपला 4-5 जणांचा ग्रुप करून आपापल्या गावांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये पेट्रोलिंग करावी, जेणेकरून आणि काही संशयास्पद लोक आपल्याला आढळली किंवा काही संशयास्पद आपल्याला गाड्या थांबलेल्या आहेत आणि ते आपल्या भागातले लोक नाहीत, अशी जर काही परिस्थिती आढळली तर तात्काळ आपल्या ग्रुपवर, गावाचा जो ग्रुप असतो त्यांना कळवावं. तसेच पोलीस स्टेशनला डायरेक्ट 112ला कॉल करून तशा प्रकारे माहिती द्यावी, जेणेकरून तुम्हाला तात्काळ या ठिकाणी मदत पोहोचवता येईल. आणि तसेच बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की लोकांनी बरेच घरं वगैरे बांधलेले आहेत चांगले, परंतु CCTV बसवलेलं नाही. आणि CCTV नसल्यामुळे काय होतं की बाबा एखादी घटना घडल्यानंतर पोलिसांना त्याचा माग लावताना जर CCTV footage त्या ठिकाणी उपलब्ध असतील तर आपल्याला खूप चांगली मदत होते. परंतु बऱ्याच ठिकाणी CCTV लावण्यासाठी लोक कंटाळा करतात आणि त्याच्यामुळं कुठेतरी बाबा हे तपासामध्ये पुन्हा आम्हाला अडथळे येतात. तर माझं नागरिकांना ते देखील आव्हान राहील की आपण जास्तीत जास्त ठिकाणी या ठिकाणी CCTV लावावेत. आणि काल देखील काही लोकांना संशयित लोक फिरताना दिसली होती, परंतु त्यांनी ती गोष्ट कोणाला कळवली नाही, त्यांच्यापुरती मर्यादित ठेवली. ती कदाचित त्यांनी ती गोष्ट कळवली असती तर बाकीचे लोक जागृत झाले असते आणि ही घटना, चोरीच्या ज्या घटना होत्या त्या टाळता आल्या असत्या. परंतु त्यांनी तसं न करता त्यांनी स्वतःपुरत्या त्या गोष्टी मर्यादित ठेवल्या. तर असं न करता कुणालाही जनतेला काही संशयास्पद रात्री लोक वगैरे फिरताना दिसली तर त्यांनी तात्काळ सगळे पोलीस पाटील किंवा ग्राम सुरक्षा दलाच्या ग्रुपला किंवा इतर नागरिकांना कळवावं, जेणेकरून ज्या अशा चोरीच्या घटना ज्या होणार आहेत त्यांना आपल्याला प्रतिबंध करता येईल.